आज नंदुरबार लोकसभेमध्ये अपक्ष अर्ज दाखल केलेला आहे. तसेच हेमंत भाऊ सूर्यवंशी यांनी आघाडीकडून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
आघाडी.
नंतर आपले अण्णा कोळी राहणार शेलटी यांनी
BSP.
BSPकडून अर्ज दाखल केलेला आहे. त्याच्यानंतर आमच्या धडाडीचे कार्यकर्ते ताई
गीतांजली.
दारूबंदीसाठी संपूर्ण नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यामध्ये असणारे नाव गीतांजलीताई कोळी यांनी अपक्ष अर्ज दाखल केलेला आहे. तर आज आम्ही चारही जे आहेत आदिवासी कोळी बांधव, तर चारही उमेदवारांनी आज आमचा अर्ज हा वैध केलेला आहे. आणि यानंतर आम्ही माननीय कलेक्टर तथा निवडणूक जिल्हाधिकारी यांनी आम्हाला 11 वाजेच्या आत हरकत घ्यावी.
जिल्हा.
जवळजवळ 30 मिनटं उशीर आलो. तर मला हरकत घ्यायची होती 4 कॅन्डिडेटवरती. पहिलं कॅन्डिडेट आहे डॉक्टर हिना गावित मॅडम, दुसरं कॅन्डिडेट आहे सुप्रियाताई गावित, तिसरं कॅन्डिडेट आहे KC Padvi साहेब, चौथं कॅन्डिडेट आहे गोवल पाडवी. यांनी जे कास्ट सर्टिफिकेट आणि शेड्यूल ट्राईबचं जे कास्ट सर्टिफिकेट सबमिट केलं आहे आणि वैधता जी दिली आहे ते सप्रेशन ऑफ डॉक्युमेंट अंतर्गत त्यांनी बाकीचे डॉक्युमेंट लपवून त्यांनी हे सगळं लाभ घेतलेले आहे. त्याच्यामुळे आम्ही त्याविरोधात कोर्टामध्ये सुद्धा गेलेलो आहे. त्याच्यानंतर आम्हाला आज आशा होती की निवडणूक आयोगासमोर आपले जे आहेत निवडणूक ऑफिसर, तर त्यांनी आम्हाला ती मदत करायला पाहिजे होती. माझी जी हरकत होती ती घेणं भाग होतं, कारण मी एक उमेदवार असल्यामुळे माझं घेणं भाग होतं. पण त्यांनी तसं दखल न घेता स्पष्ट सांगितले आहे तोंडी आदेश की तुम्ही कोर्टामध्ये जा. तर आम्ही तयार आहोत पुढच्या लढाईला. पण एवढं सांगतो की 100% हे चारही कॅन्डिडेट यांचं जे आहे नामांकन अर्ज जरी आत्ता जरी वैध झालं असेल तर कालांतराने त्यांचं अवैध होऊ शकतं कोर्टामार्फत. तर अशा पद्धतीने आम्ही पूर्ण तयारीने ह्यावेळी संपूर्ण धुळे नंदुरबारमधील आदिवासी कोळी बांधव हे या निवडणुकीमध्ये आम्ही जे आहेत कॅन्डिडेट तर यांना धसका दाखवणारच. आमचा सर्व आदिवासी कोळी बांधवांचा ना काँग्रेसशी वैर आहे ना भाजप पक्षाशी वैर आहे. आम्हाला जे जे उमेदवार दिले आहेत तर त्या उमेदवारांचं जे आहे तर जे त्यांनी जे सबमिट केलेले जे कागदपत्र आहे त्याच्याशी आम्हाला हे ऑब्जेक्शन आहे. तर कृपया करून मी कलेक्टर जे आहेत निवडणूक अधिकारी तर त्यांना विनंती करतो की आमचं जे आहेत ऑब्जेक्शन तर त्यांनी ते घ्यावे, ग्राह्य धरावे.
ड्रायव्हर.
नाहीतर मग येणाऱ्या काळामध्ये मग आम्ही आमच्या कोर्टामार्फत आम्ही लढणारच आहोत. हां, न्यायालयीन लढा आणि मग पुढे चालूच राहील. धन्यवाद. जय.